भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत सोमवारी रात्री महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाची सखोल चर्चा झाली. या सर्व मतदारसंघात महायुतीचे कोणते उमेदवार निवडून येऊ शकतात यावर सविस्तर चर्चा झाली. या चर्चेत महायुतीमधील प्रमुख पक्ष भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना कोणते मतदारसंघ सोडायचे आणि त्यांचे उमेदवार देखील कोण असावेत यावरती या बैठकीत चर्चा झाली. बैठकीत भाजप सर्वाधिक एकतीस लोकसभा मतदारसंघात लढण्यावर निर्णय झाल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. तर शिवसेना पक्षाला तेरा लोकसभा मतदारसंघात उमेदवार उभे करता येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यातील चार लोकसभा मतदारसंघात त्यांचे उमेदवार उभे करता येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या उमेदवारांची आणि मतदारसंघाची यादी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या बैठकीत मांडली होती. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेल्या खासदारांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांचा मान राखत त्यांना त्यांच्या तेरा लोकसभा मतदारसंघातील जागा देण्याचा शब्द दिला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.